नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्यापासून मिरभाईंदरचे ग्राउंड सुरू होत आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की त्यांनी 100 मीटरसाठी काय व्यवस्था केली आहे. त्यांनी 100 मीटरसाठी मित्रांनो मॅटची व्यवस्था केलेली आहे. या मॅटवरती जर तुम्हाला स्पाईक वापरून दिले तर तुम्ही स्पाईक घालूनच पळा, कारण की शूज हे स्लिप होऊ शकता. त्यामुळे स्पाईक वापरून दिले तर नक्की तुम्ही स्पाईक घालूनच पळा. आणि 1600चं मित्रांनो रोडला आहे, 1600चं हे ह्या रोडला आहे, 800ला रिटर्न यायचं आहे. त्यामुळे आपण ज्या पद्धतीने प्रॅक्टिस केली आहे त्या पद्धतीनेच तुम्ही या रोडवरती पळा. आणि जर तुम्हाला बुटं घालून जर सवय असेल तर बुटं घालूनच पळा, रोडवरती बिना शूजचे पळू नका, कारण की ज्याला सवय नसते त्याला खूप त्रास होतो पायाला. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, काही मुलांच्या पायाला फोड आले रोडवरती 1600 असल्यामुळे. आज ट्रॉफिक आहे, उद्यापासून हे ग्राउंड सुरू होत आहे, त्यामुळे उद्या ट्रॉफिक ही बंद राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती पोलीस भरती संदर्भात असेच नवीन नवीन अपडेट हे मिळत असतात, त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे काढला ना गाडी.
काय सारख्याच गाड्या
हे थांबे, बरं जाऊ दे.
काढ तू फक्त व्हिडिओ काढ. अरे क्या हो रहा?
अरे हो, काय विषय? ए काय विषय रे ते?
ए, क्या हो रहा?